नमस्कार, आज आपण बोलणार आहोत ते ग्रुप खरेदीवर. पुण्याच्या आउट ऑफ भागात बऱ्याच ठिकाणी 11 जणांची खरेदी खत, त्यालाच आपण ग्रुप खरेदी खत किंवा कॉमन ॲग्रीमेंट असं सुद्धा म्हटलं जातं. आता कॉमन ॲग्रीमेंटमध्ये प्लॉट घेतला आहे, आता त्या प्लॉटवर आपल्याला बांधकाम करायचं आहे, तर कन्सर्न एवढाच राहतो की नोटराईज आपल्याला दिलं जातं, ओरिजिनल यामध्ये 11 जणांमध्ये दिलं जात नाही. आता ओरिजिनल ॲग्रीमेंट नसल्यामुळे आपल्याला बँक म्हणजेच ॲक्सिस बँक असेल, ICICI bank असेल, SBI असेल, अशा बँका आपल्याला ओरिजिनल खरेदी खत नसल्यामुळे आपल्याला या प्लॉटवर लोन देऊ शकत नाही. आता प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतो, जर बँका आपल्याला लोन देऊ शकत नाही सेल्फ कन्स्ट्रक्शनसाठी, तर आपल्याला फायनान्स लोन देऊ शकतं का? पुण्यामध्ये जवळपास 100+ फायनान्स उपलब्ध आहेत, परंतु यामध्ये हाताच्या बोटा इतकेच आपल्याला फायनान्स ग्रुप खरेदीला फंडिंग देऊ शकतात. आता यामध्ये प्रत्येक फायनान्सच्या कंडिशन हा वेगळ्या असू शकतात. आता वेगळ्या म्हणजे काय, तर असे सुद्धा फायनान्स आहेत ते फक्त ग्रुप खरेदीला 10 लाखापर्यंत फंडिंग करू शकतात, परंतु 10 लाखामध्ये आपलं बांधकाम होत नाही. असे सुद्धा फायनान्स आहेत की जे 20 लाखापर्यंत फंडिंग करू शकतात, परंतु त्यांचा ROI 20, 21, 22 इथपर्यंत जातो. आपल्याला परवडेल अशा फायनान्सकडे जाणं योग्य ठरेल. चला पाहूया यानंतर ग्रुप खरेदी खतमध्ये सगळ्यात बेटर कोणतं फायनान्स राहू शकतं. याआधी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पाहणं गरजेचं आहे की प्रॉब्लेम कोणते कोणते असू शकतात कॉमन ॲग्रीमेंटमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिबिलचा प्रॉब्लेम असू शकतो. सिबिल जर ओके असेल तर फंडिंगला काहीही प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर सिबिल म्हणजे असे पण कॉल घेऊ शकतो जेणेकरून क्रेडिट कार्डचा इश्यू असेल, छोटे मोठे प्रॉब्लेम असेल तर ते ॲक्सेप्ट होतात. दुसरी गोष्ट म्हणजे प्रॉपर्टीचा इश्यू. प्रॉपर्टीचा इश्यू या ठिकाणी काय असू शकतो, तर कॉमन ॲग्रीमेंटमध्ये संमतीपत्र न होणे, म्हणजेच प्रत्येकाचा प्लॉट हा सेपरेट आहे याचं संमतीपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर सातबाऱ्यावर नाव न येणं, आपलं या ठिकाणी सातबाऱ्यावर नाव असणं खूप गरजेचं आहे. सातबाऱ्यावर नाव नसेल तर आपल्याला या ठिकाणी ROI सुद्धा जास्त लागू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची इन्कम वाईज. इन्कम वाईज म्हणजे जर आपल्याला 40 लाखाचं लोन हवं असेल आणि आपला इन्कम जर कमी असेल, 40 लाखापर्यंत बसत नसेल, तर लोन अमाऊंट आपली कमी होऊ शकते. हे छोटे मोठे प्रॉब्लेम आपल्याला कॉमन ॲग्रीमेंटमध्ये पाहायला भेटू शकतो. दुसरा प्रॉब्लेम असा राहतो की बऱ्याचपैकी जे प्लॉटिंग झालेलं आहे ग्रुप खरेदी खतमध्ये ते बऱ्यापैकी शेती झोन किंवा शेती वा नाविकास झोन, म्हणजे मला या ठिकाणी काय सांगायचं आहे तर शेती झोनवर कोण फंडिंग करू शकतं हे पण पाहणं गरजेचं आहे. म्हणजेच बऱ्यापैकी CIBIL, property issue, income issue ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे आपली फाईल कशा पद्धतीने आहे आणि ही फाईल आपण कोणत्या बँकरला देतोय आणि तो बँकर आपली फाईल कशा पद्धतीने काढतोय हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपले प्रॉब्लेम त्या बँकरला समजले जाऊ शकतात आणि तो बँकर आपल्याला आपली फाईल किंवा आपल्याला व्यवस्थितरित्या फंडिंग देऊ शकतं. आता सेल्फ कंस्ट्रक्शनला फंडिंग देताना कशा पद्धतीने फंडिंग होऊ शकतं? पहिली गोष्ट म्हणजे सेल्फ कंस्ट्रक्शनला एकदम अमाऊंट भेटत नाही. जर आपली लोन अमाऊंट 35 लाख रुपये असेल तर एकदम आपल्याला फंडिंग भेटू शकत.
नाही. एकदा आपली फाईल जर डिस्बर्स झाली तर अमाऊंट भेटताना कशी भेटते? जर आपली 35 लाख रुपये अमाऊंट असेल तर स्टेप वाईज आपल्याला अमाऊंट भेटू शकतं. आता ही स्टेप कशी असेल, कशा पद्धतीने असेल, तर प्रत्येकाच्या कंपनीच्या पॉलिसीवर वेगवेगळ्या पद्धतीने असू शकते. ठीक आहे. या ठिकाणी कॉमन ॲग्रीमेंटमध्ये सेल्फ कन्स्ट्रक्शन करताना काही खर्च उपलब्ध होतो. पहिली गोष्ट म्हणजे लॉग इन फी. प्रत्येक बँकेची, प्रत्येक NBFCची लॉग इन फी ही वेगवेगळी असू शकते. त्यानंतर येते प्रोसेसिंग फी, लाईफ इन्शुरन्स येतो, त्यामध्ये प्रॉपर्टी इन्शुरन्स येतो. म्हणजे जवळपास आपल्याला जर 20 लाखाचं जर फंडिंग होत असेल तर त्यामध्ये जवळपास प्रत्येक बँकेच्या पॉलिसीनुसार कमी जास्त होऊ शकतं. काही बँका 7% कटिंग करतात, काही बँका 5% बँक कटिंग करतात, तर काही बँका 3% सुद्धा कटिंग करणाऱ्या बँका किंवा फायनान्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपली फाईल जर योग्य असेल, आपली फाईल जर चांगली असेल तर 3% सुद्धा आपल्यामध्ये सर्व खर्च वजा होऊन आपल्याला राहिलेली अमाऊंट भेटू शकते. आता सर्वात महत्त्वाचं आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे मी कॉमन ॲग्रीमेंटमध्ये सेल्फ कन्स्ट्रक्शनसाठी कोणत्या बँकेकडे, कोणत्या NBFCकडे गेलं पाहिजे. या ठिकाणी मला कोणती NBFC योग्य ठरेल किंवा कोणती NBFC माझ्या प्रोफाईलला योग्य फंडिंग करू शकते, हे कशावर उपलब्ध असतं तर तुमचं प्रोफाईलवर उपलब्ध असतं. म्हणजेच तुमचं सिबिल कसं आहे, तुमची प्रॉपर्टी कशा पद्धतीने आहे, प्रॉपर्टी कोणत्या झोनमध्ये आहे, शेती झोनमध्ये आहे, काही शेती व नाविका झोनमध्ये आहे किंवा आर झोनमध्ये आहे, माझ्याकडे संमतीपत्र आहे की सातबारा आहे, सातबाऱ्यावर माझं नाव आलं आहे किंवा माझा इन्कम कशा पद्धतीने आहे, हे सगळं तपासून आपल्याला योग्य NBFC निवडणं गरजेचं आहे, योग्य व्यक्ती निवडणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी तुमच्यासाठी कोणती NBFC योग्य राहील हे सांगणं कठीण जाईल, कारण प्रत्येकजण हा वेगळा आहे. म्हणजेच काही जण सॅलराईड आहेत, काही बिझनेसवाले आहेत, काही स्वतःचं घरूनसुद्धा आपला व्यवसाय करतात. त्यामुळे या ठिकाणी तुमच्या प्रोफाईलसाठी कोणते NBFC योग्य राहील हे सांगणं प्रत्येकासाठी वेगवेगळं राहू शकतं. फक्त आपल्याला पाहणं काय गरजेचं आहे की जर माझं प्रोफाईल चांगलं असेल तर मला 3% जिथं डिडक्शन होतं आहे तिथं आपल्याला फाईल देणं गरजेचं आहे. ROIसुद्धा कमी बसला पाहिजे, आपलं डिडक्शनसुद्धा कमी बसलं पाहिजे, फ्युचरमध्ये येणारे प्रॉब्लेमसुद्धा कमी झाले पाहिजे, जेणेकरून मला माझ्या घरनिर्मितीसाठी योग्य प्रकारे फंडिंग उपलब्ध होऊ शकते. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, जर तुम्ही प्लॉट हा कॉमन ॲग्रीमेंटमध्ये घेतला असेल तर तुम्हाला ते फंडिंग होऊ शकतं. बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की कॉमन ॲग्रीमेंटला बरेच जण फंडिंग करत नाही. जर फंडिंग करत नसतील तर मी कॉमन ॲग्रीमेंटमधला प्लॉट घेणं गरजेचं आहे का? जर मला होम लोन होऊ शकत नाही तर मी कॉमन ॲग्रीमेंटमध्ये प्लॉट घेणं गरजेचं आहे का? तर या ठिकाणी काळजी करायचं काहीच कारण नाही. जर तुम्ही कॉमन ॲग्रीमेंटमध्ये प्लॉट घेत असेल तर अशासुद्धा NBFC आहेत जेणेकरून तुम्हाला तुमच्या घरनिर्मितीसाठी फंडिंग करू शकतात. फक्त या ठिकाणी हेच जाणून घ्यायचं आहे की माझ्या प्रोफाईलनुसार मला कोणती NBFC म्हणजेच कोणतं फायनान्स मला फंडिंग देऊ शकतं.